वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर 20 जानेवारीलाच सुनावणी होणार आहे असं कळतंय, कारण की वाल्मिकने 22 जानेवारीला सुनावणी घेण्यासाठी अर्ज केलेला होता आणि कराडची ही मागणी कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. न्यायालयानं महत्त्वाचा आदेश दिलाय, त्यामुळे आता ही सुनावणी 20 तारखेलाच होणार आहे असं कळतंय. कराडची मागणी फेटाळून लावलेली आहे, न्यायालयानं महत्त्वाचा आदेश दिला असं कळतंय. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर 20 जानेवारीलाच सुनावणी होणार आहे आणि काय सुनावणी होते त्यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, नेमकी का मागणी केली होती आणि काय मागणी केली होती? कारण की 22 तारखेची जी सुनावणीची मागणी होती ती कोर्टाने फेटाळून लावलेली होती. म्हटलं वाल्मिक कराडने ही मागणी का केली होती 22 जानेवारीला सुनावणी घेण्याची, जी कोर्टाने फेटाळून लावली आहे?
कराडचा जो वकील आहे ते वकील आजारी असल्यामुळे ही जी सुनावणी आहे खंडणी प्रकरणातील, त्यामध्ये आरोपी आहे valmikkarad, ती सुनावणी 20 ऐवजी 22 जानेवारीला घेण्यात आली अशा पद्धतीचा अर्ज न्यायालयामध्ये कराडकडून देण्यात आला होता. मात्र तो अर्ज न्यायालयाने फेटाळलेला आहे आणि कराडच्या अर्जावरती 20 जानेवारीला सुनावणी होणार असल्याचा आदेश न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे आता जी सुनावणी आहे पुढची ती 22 ऐवजी 20 लाच होणार हे निश्चित झालेलं आहे. श्रद्धा.
नाही, बरोबर आहे. आणि 20 तारखेला काय सुनावणी होते त्याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असेल. सचिन, ताजी माहिती घेत राहू, धन्यवाद. तर वाल्मिक कराडची मागणी फेटाळून लावली आहे, न्यायालयानं महत्त्वाचा आदेश दिलेला आहे आणि आता ही सुनावणी 20 जानेवारीलाच होणार आहे.